स्वागत आहे Gyan express या यूट्यूब चॅनलमध्ये. विद्यार्थ्यांनो, आज आपण पाहणार आहोत सर्वनामावरील महत्त्वाचे प्रश्न. प्रश्न क्रमांक एक, नामाऐवजी वापरल्या जाणाऱ्या शब्दाला काय म्हणतात? पर्याय एक वचन, दोन नाम, तीन विशेषण, चार सर्वनाम. योग्य उत्तर पर्याय चार सर्वनाम. नामाऐवजी वापरल्या जाणाऱ्या शब्दाला सर्वनाम असे म्हणतात. प्रश्न क्रमांक दोन, आपण स्वतः दोन शब्द बोला. या प्रश्नातील आपण हा शब्द कोणत्या प्रकारचे सर्वनाम आहे? पर्याय एक प्रश्नार्थक सर्वनाम, दोन पुरुषवाचक सर्वनाम, तीन आत्मवाचक सर्वनाम, चार दर्शक सर्वनाम. योग्य उत्तर पर्याय दोन पुरुषवाचक सर्वनाम. मी, आम्ही, आपण, स्वतः, तू, तुम्ही, तो, ती, ते, त्या ही पुरुषवाचक सर्वनामे आहेत. प्रश्न क्रमांक तीन, पुढील शब्दातील सर्वनाम ओळखा. एक दशरथ, दोन ते, तीन गाणे, चार तिथं. योग्य उत्तर पर्याय दोन ते. ते हा शब्द सर्वनाम आहे, बाकीचे शब्द सर्वनाम नाहीत. प्रश्न क्रमांक चार, आपण या सर्वनामाचा अर्थ जेव्हा स्वतः असा होतो तेव्हा ते डॅश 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 सर्वनाम असते. पर्याय एक दर्शक, दोन प्रश्नार्थक, तीन स्तुतिवाचक, चार आत्मवाचक. योग्य उत्तर पर्याय चार आत्मवाचक. आपण या सर्वनामाचा अर्थ जेव्हा स्वतः असा होतो तेव्हा ते कोणते सर्वनाम असते? तर आत्मवाचक सर्वनाम असते. प्रश्न क्रमांक पाच, टेबलावरील ती माझी वही आहे या वाक्यातील सर्वनामाचा प्रकार ओळखा. पर्याय एक प्रश्नार्थक सर्वनाम, दोन पुरुषवाचक सर्वनाम, तीन सामान्य सर्वनाम, चार दर्शक सर्वनाम. योग्य उत्तर पर्याय चार दर्शक सर्वनाम. ती हे दर्शक सर्वनाम या वाक्यामध्ये आले आहे. जवळची किंवा दूरची वस्तू दाखवण्यासाठी जे सर्वनाम येते त्यास दर्शक सर्वनाम असे म्हणतात. हा, ही, हे, तो, ती, ते, हे, ह्या, ही, ते, त्या, ती ही दर्शक सर्वनामे आहेत. प्रश्न क्रमांक सहा, प्रधानमंत्री स्वतः जातीने या समारंभाला हजर राहतील. पर्याय एक संबंधी सर्वनाम, दोन विशेषण, तीन सामान्य नाम, चार आत्मवाचक सर्वनाम. योग्य उत्तर पर्याय चार आत्मवाचक सर्वनाम. आपण या सर्वनामाचा अर्थ जेव्हा स्वतः असा होतो तेव्हा ते आत्मवाचक सर्वनाम असते. प्रधानमंत्री स्वतः या समारंभाला हजर राहणार आहेत म्हणून हे स्वतः हे आत्मवाचक सर्वनाम आहे.
प्रश्न क्रमांक सात, खालील शब्दापैकी दर्शक सर्वनाम कोणते? पर्याय एक मी, दोन आपण, तीन तो, चार कोण. योग्य उत्तर पर्याय तीन तो. हा, ही, हे, हे, ह्या, ही, तो, ती, ते, ते, त्या, ती ही दर्शक सर्वनामे आहेत. जवळची किंवा दूरची वस्तू दाखवण्यासाठी जे सर्वनाम येते त्यास दर्शक सर्वनाम असे म्हणतात. प्रश्न क्रमांक आठ, खालील वाक्यातील सर्वनाम ओळखा. आपण गरिबांना मदत करावी. पर्याय एक गरिबांना, दोन आपण, तीन मदत, चार करावी. योग्य उत्तर पर्याय दोन आपण. आपण हे सर्वनाम आहे. बाकीचे पर्याय सर्वनाम नाहीत. प्रश्न क्रमांक नऊ, आपण हा शब्द खालीलपैकी कोणत्या प्रकारचा आहे? एक सर्वनाम, दोन विशेषण, तीन भाववाचक नाम, चार क्रियापद. योग्य उत्तर पर्याय एक सर्वनाम. आपण हा शब्द सर्वनाम आहे. प्रश्न क्रमांक दहा, गरजेल तो करील काय या वाक्याचे संबंधी सर्वनाम ओळखा. पर्याय एक गरजेल, दोन तो, तीन जो, चार काय. योग्य उत्तर पर्याय तीन जो. जो, जी, जे ही संबंधी सर्वनामे आहेत. तो, ती, ते ही दर्शक सर्वनामे आहेत. त्यामुळे जो हा पर्याय क्रमांक तीन बरोबर आहे. प्रश्न क्रमांक अकरा, खालील एक सर्वनाम लिंगवचन भेदानुसार बदलत नाही ते कोणते? पर्याय एक मी, दोन तुम्ही, तीन जो, चार कोण. योग्य उत्तर पर्याय चार कोण. कोण, काय, आपण, स्वतः ही सर्वनामे लिंगवचन भेदानुसार बदलत नाहीत. प्रश्न क्रमांक बारा, जवळची किंवा दूरची वस्तू दाखवण्यासाठी कोणत्या सर्वनामाचा वापर करतात? पर्याय एक पुरुषवाचक, दोन संबंधी, तीन आत्मवाचक, चार दर्शक. योग्य उत्तर पर्याय चार दर्शक. जवळची किंवा दूरची वस्तू दाखवण्यासाठी जे सर्वनाम वापरतात त्यास दर्शक सर्वनाम असे म्हणतात. प्रश्न क्रमांक तेरा, नामाऐवजी वापरल्या जाणाऱ्या शब्दाला डॅश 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 असे म्हणतात. एक क्रियापद, दोन विशेष नाम, तीन सर्वनाम, चार प्रतिनामे. योग्य उत्तर पर्याय तीन सर्वनाम. नामाऐवजी वापरल्या जाणाऱ्या शब्दाला सर्वनाम असे म्हणतात.
प्रश्न क्रमांक चौदा, सर्वनामाचे मुख्य प्रकार किती? पर्याय एक पाच, दोन सहा, तीन आठ, चार नऊ. योग्य उत्तर पर्याय दोन सहा. सर्वनामाचे प्रकार: एक पुरुषवाचक सर्वनाम, दोन दर्शक सर्वनाम, तीन संबंधी सर्वनाम, चार प्रश्नार्थक सर्वनाम, पाच सामान्य किंवा अनिश्चित सर्वनाम, सहा आत्मवाचक सर्वनाम. प्रश्न क्रमांक पंधरा, हरी घरी कोण येऊन गेले? सर्वनाम ओळखा. पर्याय एक हरी, दोन घरी, तीन कोण, चार गेले. योग्य उत्तर पर्याय तीन कोण. कोण हे सर्वनाम आहे. बाकीचे पर्याय सर्वनाम नाहीत. प्रश्न क्रमांक सोळा, मी आपणहून त्यांना देणगी दिली. या प्रश्नातील आपणहून हा शब्द कोणते सर्वनाम आहे ते ओळखायचे आहे. एक पुरुषवाचक, दोन आत्मवाचक, तीन प्रश्नार्थक, चार दर्शक. योग्य उत्तर पर्याय दोन आत्मवाचक. आपण या सर्वनामाचा अर्थ जेव्हा स्वतः असा होतो तेव्हा ते आत्मवाचक सर्वनाम असते. मी आपणहून त्यांना देणगी दिली असल्यामुळे हे आत्मवाचक सर्वनाम आहे. प्रश्न क्रमांक सतरा, सर्वनामाचा प्रकार ओळखा. जो. पर्याय एक पुरुषवाचक सर्वनाम, दोन दर्शक सर्वनाम, तीन संबंधी सर्वनाम, चार अनिश्चित सर्वनाम. योग्य उत्तर पर्याय तीन संबंधी सर्वनाम. जो, जी, जे ही संबंधी सर्वनामे आहेत. प्रश्न क्रमांक अठरा, अधोरेखित शब्दाची जात ओळखा. कुठे तो भामटा, तो बघा पळाला. पर्याय एक दर्शक सर्वनाम, दोन संबंधी सर्वनाम, तीन आत्मवाचक सर्वनाम, चार यापैकी नाही. योग्य उत्तर पर्याय एक दर्शक सर्वनाम. जवळची किंवा दूरची वस्तू दाखवण्यासाठी जे सर्वनाम वापरले जाते त्याला दर्शक सर्वनाम असे म्हणतात. तो, ती, ते, ते, त्या, ती, हा, ही, हे, हे, ह्या, ही ही दर्शक सर्वनामे आहेत. प्रश्न क्रमांक एकोणीस, आम्ही या सर्वनामाचा प्रकार सांगा. एक दर्शक सर्वनाम, दोन संबंधी सर्वनाम, तीन पुरुषवाचक सर्वनाम, चार सामान्य नाम. योग्य उत्तर तीन पुरुषवाचक सर्वनाम. मी, आम्ही, तू, तुम्ही, तो, ती, ते, त्या ही पुरुषवाचक सर्वनामे आहेत.
प्रश्न क्रमांक वीस, कोणी यावे कोणी जावे हे विधान सर्वनामाच्या कोणत्या प्रकारात येते? पर्याय एक पुरुषवाचक सर्वनाम, दोन दर्शक सर्वनाम, तीन सामान्य सर्वनाम, चार संबंधी सर्वनाम. योग्य उत्तर तीन सामान्य सर्वनाम. कोण, काय ही सर्वनामे वाक्यात प्रश्न विचारण्यासाठी न येता ती कोणत्या नामाबद्दल आली आहेत हे निश्चित सांगता येत नाही, तेव्हा त्यांना सामान्य सर्वनामे असे म्हणतात.